आज आपण हे असं Pin cushion म्हणजेच टाचण्या ठेवण्यासाठी असं कुशन बनवणार आहोत. अगदी कमीत कमी कापडापासून आणि घरातीलच साहित्यापासून बनवणार आहोत आणि हे बनवायला अतिशय वेळ कमी लागतो, म्हणजे अगदी 2 ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही बनवून तयार करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी इथं मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे. साधारण 5 बाय 5 इंचाचा हा तुकडा आहे. ही एक घासणी घेणार आहोत आपण तारेची, एक शो बटन घेणार आहोत आणि एक छोट्या आकाराची प्लेट लागणार आहे. सुरुवातीला आपण या कापडावर ही प्लेट अशी ठेवून घ्यायची आहे आणि इथं बाजूने असा गोल आकार आखून घ्यायचा आहे. हे जे गोल वर्तुळ आखलेलं आहे याच्या कडेने साधारण 1.25 इंच जागा सोडून हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आता आपण या गोल वर्तुळावर टीप देऊन घेणार आहोत किंवा इथं तुम्ही सुईदोऱ्याच्या मदतीने हाताने शिवून घेऊ शकता. ही टीप देऊन पूर्ण झाल्यानंतर हा जो शेवटचा धागा आहे यातलं टोक थोडंसं सुट्ट करायचं आहे आणि हा धागा असा हळूहळू ओढत जायचा आहे, म्हणजे आपण इथंच याला चुन्या पाडून घेणार आहोत. अगदी हळूवार हा धागा ओढायचा आहे. हा संपूर्णपणे असा धागा ओढून घेतल्यानंतर छान इथं आपला असा गोल राऊंड तयार होणार आहे. आता ही घासणी घ्यायची आहे आणि या राऊंडमध्ये अशी टाकून घ्यायची आहे आणि जे कडेचे धागे आहेत हे पुन्हा ओढून इथं फिट्ट करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता हे वरचं तोंड मी संपूर्णपणे बंद केलेलं आहे. आता इथं आपल्याला सुई दोऱ्याच्या मदतीने पूर्णपणे याच्यामध्ये फिक्स करून घ्यायचं आहे आणि हा धागा आपण कट करून घेऊयात. यासाठी मी सुईमध्ये दोरा मी ओवून घेतलेला आहे. या टोकाला एक गाठ देऊन घ्यायची आहे छानपैकी आणि ते छानपैकी फिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्णपणे इथं हा भाग फिक्स झालेला आहे. आता हे जे शो बटन घेतलेलं आहे हे आपण इथं सुई दोऱ्याच्या मदतीने फिक्स करून घेणार आहोत.
आणि छानपैकी आपलं हे Pin cushion किंवा टाचण्या टोचण्यासाठी आपल्याला हे कुशन तयार झालेलं आहे. यामध्ये आपण तारेच्या घासणीचा वापर केलेला आहे. तर या घासणीला या टाचण्या घर्षण झाल्यामुळे या टाचण्यांची धार कायम धारदारच राहते. अगदी 2 ते 5 मिनिटात तयार होणारे हे कुशन आहे आणि हे बनवायला अगदी तळ हाता एवढंच कापड लागतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. बाजूला जी बेल आयकॉन दिली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजेच माझे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.